भंडारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांचे जेलभरे आंदोलन. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याचा अंगणवाडी सेविकांचा इशारा. मागील एक महिन्यापासून अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे, मात्र याकडे सरकार कुठल्याही प्रकारचे लक्ष देत नाहीत. म्हणून आज नवीन वर्षाचे औचित्य साधत भंडारा शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांनी जेलभरो आंदोलन केले. यावेळी मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आंदोलन अधिक तीव्र करणार असा इशारा सुद्धा अंगणवाडी सेविकांनी सरकारला दिला आहे. आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना पोलिसांनी स्थानबंद केले आहे.
माझं नाव आहे जयनंदना कांबळे, भंडारा नागरी प्रकल्पाची मी अंगणवाडी सेविका आहे. हा जेलभरो आंदोलन आमचा जो 4 तारखेपासून मोर्चा चाललेला आहे, तर ते आमच्या ज्या मागण्या आहेत सरकारने त्या मान्य केलेल्या आहेत. जसं पेन्शन आहे, आमचा मानधन वाढ आहे, शासकीय जे आम्हाला दर्जा पाहिजे आहे ते सरकारने अजिबात आम्हाला अजूनही दिलं नाही आहे. ते झोपलेलं सरकारला जागे करायचं आहे, म्हणून आम्ही हा आजचा जो मोर्चा आहे जेलभरो आंदोलन तो आम्ही जाहीर केलेला आहे. आणि आता यानुसार आम्ही आता जेलभरो आंदोलनासाठी आमचे 2000 अंगणवाडी सेविका इथे आलेले आहेत, त्या गावून गावून येतात, रोजच्या तिथे पायपीट करता करून येत आहेत. तर एवढे आमच्या सरकारला निवेदन आहे आणि त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, तेव्हापर्यंत आम्ही मोर्चा उचलणार नाही.